राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहता शहरात एकावन्न फुटी रावणाचं दहन व रामलीला नाटकासह देवी भक्तिगीतांच्या सोहळ्यानं उत्साहात दसरा साजरा झाला. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहता शहरातील जुनी गढी इथं दसऱ्याच्या निमित्तानं भव्य एकावन्न फुटी रावणाचं दहन करण्यात आलं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते हा पारंपरिक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे रामलीला नाटकाचे सादरीकरण. जवळपास तीस कलाकारांनी यात सहभाग घेतला होता. राम रावण युद्धासह रामलीलेतील विविध प्रसंग कलाकारांनी अतिशय उत्कृष्टपणे सादर केले. रावण दहनाच्या मुख्य कार्यक्रमापूर्वी देवीच्या भक्तिगीतांचा एक सुंदर आणि उत्साही सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. या भक्तिगीतांमुळे संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. तर या कार्यक्रमात नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. राहता येथील नागरिकांसाठी दसऱ्याचा हा सोहळा केवळ धार्मिक नसून सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा एक महत्त्वाचा कार्यक्रम ठरला. रावणाचं दहन पाहण्यासाठी राहता शहर आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा शिवगर्जना नवरात्र उत्सवाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, भाजपाचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, मनीष चितळकर, पंकज कुलकर्णी, मंडळाचे अध्यक्ष आर्किटेक्ट भूषण कुंभकर्ण, राघव लावर, प्रणव लुटे, आनंद भातकुटे, मयूर लहामंगे, अश्विन वैजापूरकर, आदित्य झळके, ऋषी कुंभकर्ण, समर्थ कुंभकर्ण, संदीप लुटे, हर्षल लुटे, विनायक आगरे, शंतनू विधाटे, साईराज लुटे, अभि कुंभकर्ण, समर्थ डुकरे, कुणाल सूर्यवंशी, प्रसाद कुलकर्णी आदी तरुणांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले, गेल्या चौदा वर्षापूर्वी या ठिकाणी रावणाचं दहन झालं होतं. त्यानंतर आज माझ्या हस्ते या ठिकाणी रावणाचं दहन होतं, याचा मला मनस्वी आनंद आहे. मंडळाने हा उपक्रम असाच दरवर्षीप्रमाणे सुरू ठेवावा. तसेच विजयादशमीच्या शुभेच्छा देऊन विखे पाटलांनी सर्व मान्यवरांना संबोधित केलं.
वहिनी, निदान तुम्ही तरी ह्या निर्णयाचा प्रतिरोध करायचा.
लक्ष्मण, मी ह्यांच्याशी विवाह केला आहे, अयोध्येच्या गादीशी नाही. माझे परमेश्वर जिथे जातील तिथेच माझा संसार. आणि तसंही नियतीच्या मनातलं आपण ओळखू शकत नाही, त्यामुळे ती जे समोर वाढेल ते आनंदानं मान्य करावं.
जीवन म्हणजे नदीसारखं आहे. तिचा उगम कुठे आहे आणि शेवट कुठे होईल हे ठरलेलं असतं. पण मधल्या प्रवाहात ती कधी स्वच्छ वाहते, किती लोकांना पाणी देते, किती झाडांना हिरवं करते हे तिच्यावर अवलंबून असतं.
प्रथमतः दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा मी सगळ्यांना देतो. आज या ठिकाणी आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी भव्य रामलीला आणि रामदहनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. रामदहनाचा कार्यक्रम पाचच मिनिटामध्ये या ठिकाणी होणार आहे. रावण दहन, सॉरी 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 रावण दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. बरोबर जवळजवळ चौदा वर्षांनी चौदा वर्षापूर्वीच या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही सर्व शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेला होता आणि आज बरोबर चौदा वर्षांनी या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रमाचा योग परत त्या त्यावेळेस सुद्धा साहेब कृषी मंत्री होते आणि आज सुद्धा राज्यातील नव्हे तर देशातील एकमेव असं काम करणारे जलसंपदा खात्यामध्ये त्यांचं नाव लौकिक या ठिकाणी झालेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो की आपण दसऱ्यानिमित्त या ठिकाणी आपण आलात, आमच्या गावाला या निमित्ताने आमच्या महिला भगिनी बांधवांना या कार्यक्रमाबद्दल, या कार्यक्रमाची जी जो आनंद असतो दसऱ्याचा तो आपण सर्वांनी मिळून दिला, त्याबद्दल आमचे सर्व शिवगर्जना मंडळाचे सदस्य असतील, आमच्या या मंडळामध्ये दहा दिवसापासून जे लोक काम करीत होते, राबत होते, घरोघरी जाऊन निरोप देत होते, त्या सर्वांचं मी आभार मानतो.
आमच्या बालगोपालांना प्रथमतः विजयादशमीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
शिवगर्जना मित्रमंडळाचे मी अभिनंदन करतो. अतिशय सुंदर अशा आजच्या या दिवसाचं औचित्य ठेवून त्याने जे कार्यक्रमाचं आयोजन केलं, मी तमाम जनतेला विनंती करणार आहे, एकदा शिवगर्जनाच्यासाठी टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन आपण करूया. सर्व उपस्थित आमच्या शिवगर्जना मित्रमंडळाचे पदाधिकारी, त्यांचे अध्यक्ष श्री कुंभकर्ण आणि सर्वच आमच्या राहता नगरीतील सर्व उपस्थित नागरिक, परंतु चौदा वर्षापूर्वी याच ठिकाणी मी आलो होतो आणि त्यानंतर आता पुन्हा येण्याची संधी मला मिळते. मला व्यक्तिशः भाग्यवान समजतो की रावण दहनाच्या या कार्यक्रमामध्ये मला या कार सहभागी होता आलं. आणि मी आता सांगितलं शिवगर्जना मित्रमंडळाला की दरवर्षी हा उत्सव या, या ठिकाणी झाला पाहिजे. आज विजयादशमीच्या पावन पर्व, दशमीचं पावन पर्व आज या ठिकाणी मंगलमय वातावरण संपन्न झालं. आज सोनं लुटण्याचा कार्यक्रम होता, पण त्याच्या पाठीमागची भावना वेगळी आहे. कारण या सत्यावर सत्याने विजय मिळवायचा आहे आणि ते मला वाटतं आज विजयादशमी दिवशी आपण ते साध्य करू शकतो. आणि म्हणून जो काही समाजामध्ये चालीरीतीचा जुन्या ज्या काही परंपरा आहेत त्यावर आधारित एक सामाजिक व्यवस्था आपली जी खिळखिळी होत चाललेली आहे, मला वाटतं आजच्या रावण दहनाच्या निमित्तानं या सगळ्या ज्या जुन्या परंपरा आहेत ज्या आपल्या समाजाला काळीमा फासणाऱ्या आहेत त्याचं सुद्धा दहन या निमित्त आपल्या सगळ्यांना करायचं आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रावण दहन करण्याची आपली परंपरा आहेच, परंतु याचबरोबर आपल्याला सुद्धा हा जो दहशतवाद देशामध्ये काही लोक निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, अर्बन नक्षलवाद डोक्यावर काढतंय, या सगळ्या दहशतवादाचा आणि विशेष करून अर्बन नक्षलवाद आणि देशाला अस्थिर करू पाहणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्याचं सुद्धा दहन या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करायचं आहे.
आज ही वेळ आहे की अखंड भारताच्या आपल्या देशासाठी संघटितपणे उभा राहण्याचा आपल्याला आजचा दिवस हा संकल्प करणारा दिवस आहे. आणि या दिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण संकल्प करूया, निर्धार करूया की भारत मातेच्या संरक्षणाकरता आम्ही कटिबद्ध आहोत, असं आपण या निमित्तानं आपण प्रत्येकानं या विजयादशमीच्या मुहूर्तावर संकल्प केला पाहिजे. मी या शिवगर्जना मंडळाचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. बऱ्याच वेळ आपण थांबून राहिलात. मला या कार्यक्रमात यायला उशीर झाला, कारण माझ्याकडे जवळजवळ चार तास सगळ्या जिल्ह्यातून, आपल्या मतदारसंघातून हजारो लोक येतात दरवर्षी सोनं घेण्यासाठी. त्यामुळे मी बराच वेळ लागला मला, शेवटी त्या सगळ्यांना हात जोडून निघालो. पण मला सांगितलं गेलं की अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला. मी त्या सगळ्या कलाकारांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि म्हणून आज विजयादशमीच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मनोकामना, सर्वांच्या इच्छा देवी मातेने पूर्ण कराव्यात. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना मी देवीच्या चरणी करणार आहे. यावर्षी प्रचंड पाऊस झाला. या सगळ्या पावसामध्ये आपल्या भागात कमी आहे, परंतु ज्या भागात पाऊस झाला तिथं आमचा शेतकरी, तिथं आमच्या बारा बलुतेदार, आमचा व्यावसायिक याच्यासुद्धा जीवनामध्ये आपल्याला पुन्हा एक नवा आशय निर्माण करता आला पाहिजे. त्यासाठी या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्या आमच्या महायुती सरकारला सुद्धा भक्कमपणे या सगळ्या सामना करण्यासाठी देवी मातेने आम्हाला शक्ती द्यावी अशी मी आज प्रार्थना केली. आणि पुन्हा एकदा मी या विजयादशमीच्या पावन पर्व, पर्व जे आहे त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या तमाम बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आता जे रावण दहन करायचं आहे त्या निमित्तानं आपल्या मनात ज्या ज्या बाब गोष्टी आहेत ज्या समाजाला घातक आहेत त्यासुद्धा या रावण दहना दहनाबरोबर त्याही दहन करून टाका अशा निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, भारत माता की जय.
या कार्यक्रम प्रसंगी आपणा सर्वांमध्ये उपस्थित असलेले Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे मी आपणा सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. साहेब, या कार्यक्रमासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच पदाधिकारी हे गेल्या नऊ दिवसापासून अहोरात्र या ठिकाणी झटत होते. तसेच आजची ही रामलीला नाटिका तीस कलाकारांच्या संचासहित आपल्या क- कडे प्रस्तुत करण्यात ज्यांनी ज्यांचे सहकार्य राहिलं असे इम्प्रेसिया इव्हेंट्सचे प्रमुख ॲडव्होकेट प्रवीणजी जमदडे, श्रीरामपूर येथील प्रवीणजी जमदडे यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच हा रावण उभारणीमध्ये ज्यांचं मोठं योगदान होतं असे अहिल्यानगरचे श्री इव्हेंट्सचे श्री हर्षल चरपे यांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व छायाचित्रकार, पत्रकार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय वैभवजी लोंढे साहेब आणि सर्व कर्मचारी तसेच पोलीस प्रशासनाचे मी आभार व्यक्त करतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.